त्या आधीच बड्डेची इकडं तयारी केली या अचानक. आम्हाला थोडा उशीर झाला यायला. चला, आणि आता बड्डे कोणाचा आहे ते पण दाखवतो. कुठं आहे ती पोरगी, बड्डेवाली पोरगी कुठं आहे? बड्डे गर्ल, तिला नटवायचा कार्यक्रम चालू आहे. तर बड्डे बघूया कसा होतोय. ही पोरीचा बड्डे घेतला नाही म्हणून ही रुसली पोरगी बारकी, पण हिचा बड्डे नाही. हिच्या मोठ्या मोठीच आहे, ही बारकीच आहे. बारकी काय झाली, रुसली, हिचा बड्डे घातला नाही म्हणून. हां, रुसली जरा, आज बोल नाही माझ्या संग.
तुला नाही ती आणली जा.
हिचा त्या दिवशी बड्डे झाला, पण आज ही पण रुसली बा. आता हे बड्डे गर्ल आहे बघा इथं. आता हिचा असा मेकअप ह्या कोणतरी केलाय, मी काय लय बघितला नाही. हो का, अशी आहे, कशी दिसते. हसले हसले बरं का, आज हसलेले दिसत ना, एक नंबर. हो का, ही परी, तिचा वाढदिवस आहे अचानक. तर हा दात पडला, दात उंदरानं खाल्ला असेल, बरं असू द्या, काय अडचण नाही. ही परीनं ड्रेस आणलाय. हा, कसा वाटलाय ड्रेस आम्ही आणला, आता घातलाय अचानक. बड्डेला पोरं विरं अशी गोळा झाली तिकडं सगळी. हा, लय नसते ते, पण इकडं असते ते. कोणाच्या बड्डेला आणलाय? दीदीच्या बड्डेला आणलाय वय. होय. केक कधी कधी खायचा? ए, केक आताच खायचा नाही, अजून कापायचा आहे. हो, हा, होय.
पडला पडला फुगा पडला.
फुगा पडला, उरका लागा, फुग झालं हिवायला. अरे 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 अरे, केक पड. ऐक, मांडी घालून बसा.
अगं अजून एक खुर्ची आणखी कुठं आहे खुर्ची?
बड्डे चालू आहे आता.
हाय की बाया गव्हा. लय.
चला, इकडं बघा. लय साखर चारा नगर सगळ्यांनी, एकानं कोणी तर चारली झाली की. गोड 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 त्यांना आधीच.
आमची पोरं तर झोपेली जाईना, मला.
वाढदिवसाला टाळ्या वाजवती.
हा, मग तिला आधी नको का वाजवायला?
तिला लय बर्थडे करू पहिल्या बर्थडेला कसला घाणा केला होता या पुरीनं बारक्या.
वाटलं. लय रडवा.
तुला देऊ का साखर? जरा.
तिकडं बघा. हा हा,
दोघी.
माझ्या मांडीव दे, माझ्या मांडीव.
छोट झालं.
हाय हाय.
चिवळे, चला आपण बाबा आता तुला.
<laughs> डबल पिवडीचा बर्थडे झाला.
दात खाल्ला आहे.
हा, ही पेन दिलाय परीला शाळेला आणि एक बिस्किट पुडा. तर चला, बड्डेला ही बच्चे कंपनी जमलेली आहे सगळी. तर आता बड्डे करून घेऊया, चला.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Happy birthday to you. Many happy returns of the day.
हा.
पोरं आपलं म्हणायला बरे.
बड्डे केक कापलेला आहे. चला, केक वाटून घ्या फास्ट. तिला केक चारा, चला उरका. शीतल कुठे गेली? हा, हे बघा, आता बारकी दिसली बघा ह्याच्यात. जरा झोप लागली तिला. इकडून या. माझा फोन कुठे गेलं?
जावा की.
चला, केक चारून घ्या.
केक काढायची.
थोडासा घ्या, थोडा थोडा चारा. लय गोड झालं.
घ्या की नुसता.
हा, तर चला, केक चारून झालेला आहे. हा, थोडा थोडा चारा, नुसता आपला धरायचा.
लावलं.